नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. या चॅनलवर सध्या आपण मनाचा एक एक श्लोक आणि त्यावरील एक गोष्ट पाहत आहोत. खरोखर समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकातून मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक बत्तीस. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता शिणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदास दासाभिमानी. श्रीराम. भगवान रामचंद्राने दगड होऊन पडलेल्या अहिल्याला मुक्त केले. त्यांचा पदस्पर्श होताच ती दिव्य गतीला गेली, असे पहिल्या दोन ओळीत समर्थ रामदास म्हणतात. तिसऱ्या ओळीत समर्थ म्हणतात, भगवंताचे वर्णन करता करता प्रत्यक्ष वेद देखील थकून गेले. असा दासाभिमानी भगवंत मात्र आपल्या दासाची कधीही उपेक्षा करत नाही, असे ते पुन्हा चौथ्या ओळीत सांगतात. याच श्लोकावरील एक छोटीशी गोष्ट आपण पाहणार आहोत. अहिल्या आणि गौतम ऋषी. आपल्या भारतीय परंपरेमध्ये ऋषीमुनींना अत्यंत महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. त्यामध्येच ब्रह्मदेश ब्रह्मदेवाने सांगितलेले जे सप्तऋषी आहेत त्यांचं एक वेगळंच महत्त्व आहे. या सप्तऋषींमध्ये अगस्ती, अत्री, भारद्वाज, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि विश्वामित्र असे जे सप्तऋषी आहेत त्यांचं स महत्त्व अनन्यसाधारण आहे. गौतम ऋषींचंही सहभाग फार मोठा आहे. गौतम ऋषींनी ऋग्वेदातले चौथे मंडल लिहिले आहे. गौतम ऋषी हे अंगिरस वंशातल्या राहुगण ऋषींचे पुत्र होते. गौतम ऋषींची पत्नी अहिल्या, जिला त्यांनी शाप दिला आणि शाप शाप दिल्यानंतर तिचे शिलेमध्ये परावर्तन झालं. गौतम ऋषींनी अहिल्याला शाप का दिला? ती शिला झाल्यानंतर शापमुक्त झाली का? याबद्दलचीच एक छोटीशी गोष्ट आपण पाहणार आहोत. ब्रह्मदेव ब्रह्मदेवाने निर्माण केलेली अहिल्या. अहिल्याचा सांभाळ ब्रह्मदेवाने लहानपणापासून केला. ब्रह्मदेवाने अहिल्याला एक छान वरदान दिलं होतं. तिच्या सेवेला प्रसन्न होऊन त्यांनी तू कायम सौंदर्यवती राहशील, तुझं सौंदर्य कायम टिकून राहील असं वरदान तिला दिलेलं होतं. अशी ही कन्या उपवर झाल्यानंतर ती कोणाला द्यावी असा प्रश्न ब्रह्मदेवांना पडला आणि त्याचं प्रश्नाचं उत्तर त्यांनी शोधलं. ही कन्या जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा करून पहिल्यांदा येईल त्याला आपण ही कन्या अर्पण करायची, तिच्या तिचा विवाह त्यांच्याशी करून द्यायचा असं ब्रह्मदेवाने ठरवलं. गौतम ऋषी अत्यंत साध्या पद्धतीने त्यांच्या दिनचर्येत व्यस्त होते. सगळे ऋषीमुनी, देव, गंधर्व सगळेच पृथ्वी प्रदक्षिणाला निघाले. गौतम ऋषी मात्र एकदा एका वाटेने चालत असताना त्यांना अचानक एक कामधेनू दिसली.
आणि कामधेनूला पाहताच त्यांनी वंदन केले. कामधेनूजवळच एक शिवलिंग होतं. गौतम ऋषींनी कामधेनू आणि शिवलिंग या दोघांना एक प्रदक्षिणा घातली. हे सगळे दृश्य ब्रह्मदेवाने अंतर्दृष्टीने पाहिले आणि त्याच वेळेला त्यांनी ठरवलं की अहिल्या अहिल्याचा विवाह गौतम ऋषींशीच करायचा. त्या पद्धतीने त्यांनी गौतम ऋषींना अहिल्याला अर्पण केले. अहिल्याचा विवाह गौतम ऋषींशी झाला. त्यानंतर ते ब्रह्मगिरीच्या एका पर्वतावर त्यांचा आश्रम थाटून छान सुखाने संसार करू लागले. अहिल्या सौंदर्यवती होती. तिच्या सौंदर्यावर सगळेच प्रभावित होते. त्यामध्ये इंद्रदेवही तिच्या सौंदर्यावर भाळीत होते, भाळलेले होते. त्यामुळे एक दिवस इंद्रदेवाने गौतम ऋषींचा वेश धारण केला आणि अहिल्याच्या कुटीत प्रवेश केला. त्यावेळेला नेमके गौतम ऋषी स्नानासाठी नदीवर गेलेले होते. कालांतराने गौतम ऋषी अचानक नदीवरून आले आणि त्यांनी एकदम कुटीबाहेर येणाऱ्या इंद्राला, आपलाच वेश धारण केलेल्या इंद्राला ओळखले. त्याबरोबर त्यांनी इंद्राला शाप दिला. त्यांनी इंद्राला शाप दिला नाही तर सती असलेल्या अहिल्याला सुद्धा शापित केले. ताबडतोब त्यांनी सांगितलं की तुझं आत्ताच्या आत्ता एका शिलेत रूपांतर होईल. अहिल्या गयावया करू लागली, गौतम ऋषींची आराधना करू लागली, मला शापमुक्त करा, उशाप द्या. त्यावेळेला गौतम ऋषी म्हणाले की तुझी मुक्तता एकच व्यक्ती यातून करू शकतो, ते म्हणजे विष्णू. विष्णू जेव्हा मानवरूपात या परिसरातून जातील आणि पदस्पर्श करतील तुला, त्यावेळेलाच तुझा उद्धार होईल. असं बोलल्याबरोबर अहिल्याचं शिळेत रूपांतर झालं. खरोखर कालांतराने श्रीराम आणि लक्ष्मण विश्वामित्रांबरोबर या वनातून जात असताना ही मोठी शिळा म्हणजे काय, ही कोण आहे, काय आहे याबद्दल विचारलं. त्यावेळेला विश्वामित्रांनी गौतम ऋषींची आणि अहिल्याची सगळी हकीकत श्रीरामचंद्रांना सांगितली. त्याबरोबर श्रीरामचंद्रांनी अहिल्याला म्हणजेच त्या शिलेरूपी अहिल्याला पदस्पर्श केला आणि त्यांचा चरणस्पर्श झाल्याबरोबर अहिल्याचं पूर्ववत स्त्रीमध्ये रूपांतर झालं. अहिल्या आनंदाने परत गौतम ऋषींकडे निघून गेली. अशा पद्धतीने अहिल्ये अहिल्या शापमुक्त झाली. अशी सुंदर गोष्ट या या कथे या मनाच्या श्लोकाबद्दल आपण पाहिले आहे. त्याबरोबरच अहिल्या या शब्दाचा एक वेगळा अर्थ इथे अभिप्रेत आहे. तो अर्थ म्हणजे अहिल्या म्हणजे न नांगरलेली जमीन. न नांगरलेली जमीन ज्या ठिकाणी एखादा धैर्यवान पुरुष श्रीरामासारखा त्या ठिकाणाहून जातो, तिथले हिंस्र पशु पक्ष पशु तिथून लांब पळून जातात आणि तिथे वस्ती निर्माण होते आणि ती वस्ती निर्माण झाल्यानंतर आपोआपच तिथे शेती शेतीयोग्य ती जमीन होते, म्हणजेच नांगरण्यायोग्य ती जमीन असते. अशा पद्धतीने असा एक वेगळा अर्थ येथे अभिप्रेत होतो की न नांगरलेली जमीन नांगरण्यायोग्य करण्याचं सामर्थ्य धैर्यवान आणि सामर्थ्यवान पुरुषामध्ये असतं, ते म्हणजे श्रीरामासारख्या. आणि दुसरा एक अर्थ म्हणजे राम कुठल्याही पापी व्यक्तीलासुद्धा आपल्या सामर्थ्याने जवळ करतो, आपलेसे करतो. या संदर्भातलंच हे तात्पर्य. पापी माणसालाही रामाचे सामर्थ्य दूर ठेवत नाही, तर त्याला पुण्यमार्गाने जवळ आणण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने एक छोटासा श्लोक आणि त्यावरची छोटीशी गोष्ट आपण पाहिली. आता पुढची गोष्ट, तोपर्यंत धन्यवाद.